Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 जानेवारी 2024. नवीन वर्षाची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. मराठी कॅलेंडरनुसार आपण गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू करतो, पण इंग्लिश कॅलेंडरनुसार सुद्धा जे आहे आपण नवीन वर्ष हे साजरं करत असतो. आणि म्हणूनच आपलं हे वर्ष सुख समृद्धीचं, धनधान्याने भरलेलं गेलं पाहिजे, त्याकरता आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला ही एक वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये धनासंबंधित कधीही कोणत्याही प्रकारची कमतरता होणार नाही. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचे सुद्धा आपल्याला भरभरून असे आशीर्वाद मिळणार आहेत. त्या संबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आपल्या हिंदू परंपरेमध्ये हळदीचं खूपच महत्त्व आहे. जशी हळद आरोग्यासाठी फायदेशीर आहे, त्याचप्रमाणे ज्या विविध धार्मिक कार्यामध्ये सुद्धा हळद ही वापरली जाते. ज्याप्रमाणे लग्नामध्ये अंगाला हळद लावली जाते, पूजेमध्ये सुद्धा हळदीचा वापर केला जातो. आपण हळदी कुंकू करायची सुद्धा आपल्यामध्ये परंपरा आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. हळदीचा संबंध गुरुग्रहाशी असतो, त्यामुळे जर आपल्याला असं वाटत असेल आपला गुरुग्रह मजबूत व्हायला पाहिजे, तर त्यामुळे आपल्याला काही उपाय हळदीने करणं फार गरजेचं असतं. कारण जर आपल्या कुंडलीमध्ये आपला गुरुग्रह मजबूत असेल तर आपल्याला कधीही आर्थिक समस्या येत नाही. आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे हळद, आणि म्हणूनच आपण गुरुवारी श्रीहरी विष्णूंना हळद ही अर्पण करत असतो. आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्यामुळे अनेक प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर ज्यांना विवाहाची इच्छा असेल त्या लोकांनी सुद्धा जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली आणि त्याने स्नान केलं तर त्यामुळे सुद्धा आपल्याला विवाहाचा योग जो आहे तो लवकर जुळून येतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धीसुद्धा होते. आणि जर आपण आपल्या मुलांना हळद टाकून आंघोळ केली तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागायला लागतं. तर एवढे अनेक महत्त्व आहेत ह्या हळदीचे. आणि ह्या हळदीपासून अनेक गुणांनी भरलेल्या हळदीपासून आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय काय करायचा आहे, त्याचा आपल्याला आर्थिक समस्या दूर करण्याकरता कसा फायदा होणार, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर ह्या उपायाकरता आपल्याला हळदीची एक गाठ घ्यायची आहे आणि त्यावर जे आहे आपल्याला मोली धागा म्हणजे जो लाल कलावाचा धागा असतो तो घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला तो गुंडाळून घ्यायचा आणि त्याची एक माळासारखी तयार करायची आहे आणि त्यानंतर तो आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला जे आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. आणि जप केल्यानंतर जे त्याचबरोबर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठण करायचं आहे. ह्या दोन उच्च कोटीच्या सेवा आपल्याला त्या हळदीच्या गाठीवर करायच्या आहेत आणि त्यानंतर जी आहे ही हळदीची गाठ जी आहे ती आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. काही वेळाकरता आपल्याला ती जी माळ आहे ती तिथेच ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर जी आहे ती आपल्याला उचलायची आहे. उचलल्यानंतर जी आहे आपल्याला ती घेऊन जायची आपल्या जी घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो म्हणजे तुमच्या तिजोरीजवळ आपल्याला ती घेऊन जायची आणि त्यानंतर जे त्या तिजोरीमध्ये आपण जिथे आपले पैसे ठेवलेले असतील त्या पैशांना ही माळा घालायची आहे. म्हणजे घालायची म्हणजे आपल्याला फक्त त्या पैशांवर ही जी गाठ आहे हळदीची ती गुंडाळून ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्ही करून तर बघा. असं केल्यामुळे जे आहे तुमचा गुरुग्रह तर मजबूत झालेलाच असणार आहे आणि त्यामुळे जे आहे तुम्हाला आर्थिक समस्या कधी येणारच नाही आहेत आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपा होणार आहे आणि वर्षभर तुम्हाला कधीही धनदौलतची कमतरता होणार नाही आहे. पैसे येण्याचे अनेक मार्ग तुमचे मोकळे होणार आणि त्याचबरोबर जे आहे तुमच्या घरी आलेली लक्ष्मी स्थिर राहणार आहे आणि पैशामध्ये वाढच होणार. एकदम प्रभावी आणि अचूक असा उपाय आहे. प्रत्येकाने हा नवीन वर्षामध्ये करा, तुम्हाला चमत्कारिक असा बदल घडेल तुमच्या घरामध्ये. जर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या असतील तर त्या सगळ्या दूर झालेल्या तुम्हाला स्वतः अनुभव येईल आणि तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगतील की ह्या उपायाने आम्हाला खूप फायदा मिळालेला आहे. नक्की करून पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.